नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अनुसूचित जमाती कल्याण समितीच्या दौऱ्यावर यशोमती ठाकूर यांची टीका. खड्ड्यांविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अनोखं आंदोलन. ओबीसीत कोणतेही मतभेद नाहीत, नवनाथ वाघमारे यांचं वक्तव्य. दोन शिवसेनेचे शिलेदार एका कार्यक्रमानिमित्त एकत्र. आणि सीमेवरही बाप्पांची आरस, भारतीय सैनिक करणार दगडूशेठ गणपतीची प्रतिष्ठापना. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. अनुसूचित जमाती कल्याण समितीने अमरावती जिल्ह्यातील मेळघाट येथे चार दिवसीय दौरा करत पाहणी आणि प्रशासकीय बैठका घेतल्या. समितीचे प्रमुख दौलत दरोडा यांच्या अध्यक्षतेखाली दहा आमदार या दौऱ्यात सहभागी होते. मात्र काँग्रेस नेत्या व माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी या दौऱ्यावर तीव्र टीका केली आहे. ही समिती फक्त पैसे जमा करण्यासाठी आली होती, जे बघायला हवे ते बघितलेच नाही. भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांनी हा दौरा केला. मेळघाटातील आदिवासी शाळांची कमकुवत स्थिती समितीने दुर्लक्षित केली, असा गंभीर आरोप त्यांनी केला.
आता या समित्या खरं काय करतायत आणि किती गोंधळ घालतायत हे सगळ्यांना ओपन सिक्रेट आहे. ती इथे मेळघाटमध्ये मागच्या काळामध्ये एका स्थानिक बी जे पीच्या आमदाराच्या शाळेमध्ये एक लेकरू मरण पावलं आणि त्या ठिकाणी समितीने व्हिजिट केली नाही. त्या शाळा तिथल्या तिथल्या बिल्डिंगा किती कमकुवत झालेल्या आहे हेही बघितलं नाही. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये ही समिती फक्त पैसे जमा करण्यासाठी आली होती असं म्हणायला काहीच हरकत नाही. ती आली, जे बघायचं ते नाही बघितलं, जे नाही बघायचं त्या ठिकाणी फिरली आणि निघून गेली. पूर्ण भ्रष्टाचारी प्रवृत्तीची मंडळी त्या ठिकाणी होती आणि त्याच अनुषंगानं ते इथे आलेले होते.
महाड शहरात Ganeshotsav तोंडावर आला असताना रस्त्यांवरील खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. अवघ्या दोन तीन महिन्यांपूर्वी नगर परिषदेने ठेकेदारांमार्फत केलेले डांबरीकरण निकृष्ट ठरल्याने रस्ते पुन्हा खड्डेमय झाले आहेत. याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने सोमवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अनोख्या आंदोलनाचं आयोजन केलंय. खड्ड्यातील जलतरण स्पर्धा आणि पोहण्याची अभिनव स्पर्धा असे उपरोधिक संदेश असलेले बॅनर शहरभर लावण्यात आले असून विजेत्यांना बॉयलर चिकन आणि मटन बक्षीस म्हणून जाहीर केलंय. शहराध्यक्ष पराग वडके यांच्या नेतृत्वाखाली राबवलेल्या या आंदोलनाची शहरात जोरदार चर्चा आहे. खड्ड्यांमुळे त्रस्त नागरिकांना या आंदोलनातून नगर परिषद जागे होईल अशी अपेक्षा आहे.
बीड येथे माध्यमांशी बोलताना ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी स्पष्ट केलंय की ओबीसी समाजात कोणतेही मतभेद नाहीत. लक्ष्मण हाके आणि माझ्यात तसेच ओबीसी बांधवांमध्ये मतभेद नाहीत. कधी मतभेद झाले तरी मनभेद नाहीत असे ते म्हणालेत. काही जण सुपारी घेऊन ओबीसी समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे.
नक्कीच आता कसं असतं, आम्ही भाऊ येतो, आमच्यात काही मतभेद जरी झाले असले तर मनभेद झालेलेच नव्हते ना. आणि कसं असतं, काही लोकांनी याच्या सुपाऱ्या बी दिलेल्या असू शकतात की आमच्यात मतभेद करायचे, काही गोष्टी तयार करायच्या, परंतु ठीक आहे ना, आज त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, पूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला त्याच्या व्यथा झाल्या, परंतु ते स्वतः पट्ट्या म्हणतोय ना, माझा व्हिडिओ माझा आहे परंतु आवाज माझा नाही. मग आपण माणसा व्हिडिओवर विश्वास ठेवण्या ठेवण्याऐवजी त्या माणसावर विश्वास का ठेवू नये? आणि ही चळवळ चालवायची ना, चळवळ चालत असताना घर चालवायचं म्हटल्याच्या नंतर, एकत्रित कुटुंब चालवायचं म्हणल्यानंतर दोन्ही भावाचे मतभेद तुम्हाला कुठेतरी बाजूला ठेवावे लागतील. आणि तुमच्या खरं तर गचुऱ्या जरी भावाभावानी धरल्या, परंतु जर दुसरा शत्रू तुमच्या घरावर काट्या घेऊन येत असेल तर तुम्हाला एकत्र येऊन त्या शत्रूवर तुम्हाला स्वार व्हावं लागतं, शत्रूवर तुम्हाला वार करावा लागतो. आणि त्यासाठी आम्ही सज्ज आहेत. आम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडत बसणाऱ्यातले नाही आहोत. आम्ही समजदार ओबीसी घटकातील कार्यकर्ते आणि काम करणारे, आम्ही भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही वडेट्टीवारांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही बाळासाहेबांचे, मुंडे साहेबांचे, आम्ही या सर्व समजदार नेत्यांचे कार्यकर्ते आहोत, अतुल सावेंचे कार्यकर्ते आहोत. कारण की समजदार लोकांचं कार्य करायचं म्हटलं ना तर बाकी काही गोष्टी आपल्याला.
दोन्ही शिवसेना वेगवेगळ्या झाल्यानंतर दोन्हीकडचे नेते एकमेकांवर सडकून टीका करतात. मात्र हेच नेते देवेंद्र फडणवीस यांच्या एका कार्यक्रमात एकत्रित आलेत, ज्यामध्ये मंत्री संजय शिरसाट, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जयस्वाल या नेत्यांचा समावेश होता. कार्यक्रम सुरू असताना या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी आयोजकांनी ठेवलेल्या काजूंवर ताव मारला. ताव मारताना एकमेकांवर टीका करणाऱ्या या नेत्यांमध्ये चांगल्याच गप्पा रंगल्या होत्या.
बघितलं की तुम्ही आणि दानवे एकमेकांना एकदम विरोध करता, टीका करता, मात्र तुम्ही एकाच प्लेटमध्ये आज ड्रायफ्रूट खात होते.
नाही हवा, विकासाच्या कामात आम्ही एकत्र आहे. राजकीय ज्यावेळेस विषय येतात त्यावेळेस आम्ही अलग अलग आहे. पण ज्यावेळेस आज एवढं मोठं आज शहराला पाणी, सव्वीसशे एम एल डी पाणी मिळू राहिलं आणि ह्या उद्घाटनासाठी मला वाटतं मुख्यमंत्री यांनी वेळ दिला आणि ह्या कामासाठी, विकासाच्या कामात.
एकीकडे व्यासपीठावर तुम्ही एका प्लेटमध्ये दोघ जण ड्रायफ्रूट खाताना दिसले, एक खासदार संदीपान भुमरे आणि तुम्ही. एकीकडे तुम्ही एकमेकांचे वाभाडे ओढता आणि व्यासपीठावर फडणवीसांच्या एकमेकांच्या प्लेटमधले ड्रायफ्रूट तुम्हाला चालायला लागले.
मला असं वाटतं व्यासपीठावर अशा काही पन्नास प्लेट नसतात ठेवल्या प्रत्येकासाठी इंडिपेंडेंट.
त्यामुळे होत्या त्याच्यातले घेतले, त्याच्यात काही एका ह्याच्यात खाल्लं असं थोडं त्याचा अर्थ.
पण ते गोड लागले का तुम्हाला? प्रश्न असा आहे.
नाही, फार गोड नाही लागले.
बर.
पाणी पाणी हे पहा, आजचं हे हा कार्यक्रम फक्त शोबाजीचा आहे.
पाणीचं काय येईल का त्याच्यामध्ये?
आज हा वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा शुभारंभ आहे, म्हणजे क्लिअर सांगतो, हे काही पाण्याचा नाही आहे. मला उत्तर द्यावं.
अरुणाचल प्रदेश, पठाणकोट, गुवाहाटी आणि राजस्थानसह देशाच्या सीमावर्ती भागात भारतीय सैनिक यंदा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रतिष्ठापना करणार आहेत. लष्करातील तेहतीस, सहा, एकोणीस, एक, एकशे एक आणि एकाहत्तर इन्फंट्री युनिट्ससाठी पुण्याहून प्रतिकात्मक गणेश मूर्ती रवाना झाल्या आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टने सलग पंधराव्या वर्षी हा उपक्रम राबवलाय. यानिमित्त मंदिरावर तिरंग्याच्या रंगातील फुलांची सजावट आणि ऑपरेशन सिंदूर असा आकर्षक संदेश लिहिलेला फलक झळकलाय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचं पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. तुळजापूर मतदारसंघातील ओट चोरी प्रकरणात भाजपचे आमदार राणा जगजित सिंह पाटील हे मास्टर माइंड असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी केलाय. बोगस मतदार नोंदणीसाठी पंचवीस हजार सिमचा वापर झाल्याचा दावाही त्यांनी केलाय. यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तपास पारदर्शक होईल का असा सवाल करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
आज मला वाटतं की एकतर माझ्याकडे कुठल्या संस्था नाहीत किंवा माझ्याकडे कारखाने नाहीत किंवा मोठ्या मोठ्या संस्था नाहीत. आज माझ्यासमोर जे कोणी विरोधक आहेत त्यांच्याकडे संस्था आहेत, त्यांच्याकडं कॉलेजेस आहेत, त्यांच्याकडे स्टुडंट आहेत. ही जर तुम्ही बघितली ही सगळी स्टुडंटच आहेत ना.
विरोधकाचं नाव सांगता.
मा-, मा-, माझ्या विरोधात जे काही भाजपचे उमेदवार आहेत राणा जगजितसिंह पाटील, त्यांच्यावर आमचा संशय आहे. आज नक्कीच पुढं ह्या तपासामध्ये, पण आज तपास पारदर्शकतेने होणार आहे का हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. मग आज आम्ही आज ही तक्रार तक्रारीसाठीच आम्ही पत्रकार परिषदच्या माध्यमातून उद्या कीर्तिकुमार पुजार यांना हे पत्र देत आहोत की तुम्ही काय करणार आहेत हे पुढचं, त्याच्यात तपास होणार आहे का नाही.
छत्रपती संभाजीनगर येथील संभाजी कॉलनीत चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्लॉट वादातून नोमने आणि पाडसवान कुटुंबामध्ये भांडण उफाळले. नोमने कुटुंबाने पाडसवान यांच्या प्लॉटवर गणपतीसाठी ढोल ठेवल्याने वाद निकोपाला गेला, ज्याचे रूपांतर हिंसक हल्ल्यात झाले. नोमने कुटुंबातील पाच ते सहा जणांनी केलेल्या हल्ल्यात प्रमोद पाडसवान यांचा मृत्यू झालाय. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पाडसवान कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केलंय आणि आरोपींना कठोर शिक्षा होईल अशी ग्वाहीही दिली आहे. गोंदिया शहरात खेळ दिवसानिमित्त आयोजित वर्षा मॅरेथॉनच्या दुसऱ्या वर्षात सत्तावीस राज्यातील साडेतीन ते चार हजार धावकांनी सहभाग घेतलाय. यामध्ये एकवीस किलोमीटर, अकरा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि गोंदिया जिल्ह्यातील मुला-मुलींसाठी पाच किलोमीटर अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. नऊशेहून अधिक युवती आणि महिलांनीही उत्साहाने भाग घेतलाय. उत्तर प्रदेशच्या धावकाने एकवीस किलोमीटर गटात पहिला क्रमांक पटकावलाय, तर विजेत्यांना भरघोस पारितोषिकं प्रदान करण्यात आली आहेत. नागरिकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या मॅरेथॉनला मिळालाय.
ये हमारा दूसरा वर्ष है वर्षा फोर्स वन फाउंडेशन की ओर से वर्षा मैराथन लेने का. हम खेल दिवस के उपलक्ष्य में वर्षा मैराथन कराते हैं और सत्ताईस राज्यों से पार्टिसिपेशन करने साढ़े तीन हज़ार एंट्री आई थी, जिसमें गर्ल्स बारह सौ और बाकी पुरुष वर्ग के लोग थे, जिसमें इक्कीस किलोमीटर में एक मिनट क्या नाम था, सिंधु भारती हरियाणा और।
मेरा नाम रोहित रामा है सर.
कहाँ से आए हो, कितने किलोमीटर की रेस मारते, कितने मिनट में और क्या प्राइस है, क्या बताओ, गोंदिया में आज रेस के लिए आए हो?
अ, सर मैं प्रयागराज से हूँ, यूपी स्टेट से. अ, मैं उत- अ, तमिलनाडु में प्रैक्टिस करता हूँ, ऊटी वेलिंगटन में. तो वहाँ से मैं आया सर के सपोर्ट से, श्याम सर, अ, फिर श्याम सर के मार्गदर्शक से आया मैं यहाँ. तो अ, मैं एक इवेंट करता हूँ पाँच किलोमीटर, दस किलोमीटर, इक्कीस किलोमीटर, जो कि मैं यहाँ गोंदिया में फर्स्ट हूँ, एक घंटा चार मिनट समथिंग अराउंड समथिंग. और अ, मेरा अ, अभी रिक- अभी जो इवेंट है मेन, वो है दिल्ली हाफ मैराथन नेशनल रिकॉर्ड का, जो कि अविनाश सावले सर का है. अ, उसी की अभी प्रैक्टिस कर रहे हैं हम. तो अभी मेरा टाइमिंग जो है एक घंटा चार मिनट है. तो अभी पूरा कोशिश करेंगे की रिकॉर्ड तोड़ने की, जो कि रिकॉर्ड है एक घंटा तीस सेकंड।
इसके पहले कहाँ कहाँ दौड़े हो आप और क्या प्राइस मिल चुका है इसके पहले?
इसके पहले मैं भागा रन फॉर राजीव बेंगलोर में, वहाँ मेरा था थर्ड पोजीशन, फिफ्टी थाउजेंड का था। उससे पहले मैं भागा मदुरई में, वहाँ मेरा फर्स्ट पोजीशन था। एक ही रेस में मैं दो बार फर्स्ट आया। पहली बार लगा चौदह सत्रह की, दूसरी बार लगा चौदह सोलह की, तो क्या उसमें मैं फर्स्ट था। फिर उसके पहले मैं भागा चेन्नई में, मैं भागा कोपेथॉन रन था चेन्नई, फिर वहाँ भागा मैं चौदह पैंतीस की सेकंड पोजीशन।
रायगड पोलिसांच्या वतीने फिटनेस विषयी जनजागृती करण्यासाठी कर्जत खोपोली रस्त्यावर दहा किलोमीटरची सायकलिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेला रायगडच्या पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली आहे. फिट इंडिया आणि अंमली पदार्थ जनजागृती संदर्भात जनजागृती करण्याच्या उद्देशाने या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे या रॅलीत अनेक तरुणांनी सहभाग घेतला होता. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील पाण्याचे प्रमाण वाढल्यामुळे बोंड अळी येण्याची शक्यता आहे. यासाठी तालुका कृषी अधिकारी प्रतीक्षा नवले यांनी रथ फिरून गावागावात जाऊन बोंड अळीबद्दल जनजागृती केली. गेल्या तीन वर्षापासून बीटी कापसावर गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव दिसतोय आणि त्यामुळे कापूस उत्पादक काही प्रमाणात अडचणीत आले आहेत. या किडीचा प्रादुर्भाव वाढण्याची कारणे देखील स्पष्ट झाली आहेत. एकच एक पीक दरवर्षी घेणे आणि जास्त कालावधीच्या कापसाची लागवड करणे व पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे बोंड अळी येऊ शकते, असे तालुका कृषी अधिकारी प्रतीक्षा नवले यांनी सांगितले. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील रस्ते मोकळे ठेवण्यासाठी आणि संभाव्य चेंगराचेंगरीसारख्या परिस्थिती टाळण्यासाठी पोलिसांनी अतिक्रमण आणि फेरीवालाविरोधी कारवाईला गती दिली आहे. पोलीस उपायुक्त रावळे यांनी सांगितलंय की ही कारवाई करणारे पथक हे शहरात स्थापन करण्यात आलेल्या अकरा विशेष पथकांपैकी एक आहे. या मोहिमेमुळे रस्त्यांना मोकळा श्वास मिळणार असून नागरिकांचा गणेशोत्सवाचा अनुभव अधिक सुखकर होणार आहे.
वाळूज एमआयडीसी पोलिसांनी साठे चौक परिसरात सापळा रचून तलवार आणि चाकू विक्रीसाठी आलेल्या दोन तरुणांना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे मयूर दिलीप मोटे वय एकोणीस वर्ष, देवांग आप्पासाहेब सेंद्रे वय एकोणीस वर्ष, दोघे राहणार बजाजनगर असे आहेत. त्यांच्या ताब्यातील दुचाकीतून एक धारदार तलवार आणि तीन चाकू मिळून आले. कोणताही परवाना नसल्याने शस्त्र अधिनियम व महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल झालाय. नाशिकच्या मालेगाव येथे टेहरे फाटा येथील गिरणा नदीच्या पुलावर एका पित्याने कौटुंबिक वादातून आपल्या चार वर्षाच्या मुलीला दुथडी भरून वाहणाऱ्या नदीत फेकलंय आणि स्वतःही उडी घेतली आहे. ही धक्कादायक घटना रविवारी चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडली. स्थानिक युवकांनी जीव धोक्यात घालून दोघांनाही वाचवलंय. मुलीची प्रकृती गंभीर असल्याने तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर पित्याला मालेगाव पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सोनवणे आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आतमध नदीत फेकून दिलं, तर आम्ही पाहिली, आम्ही पळत पळत गेलो, ती मुलीला वाचवलं आणि ती वाचवताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. पाणी भरपूर खोल आहे, तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे आज.
बरं, किती वर्षाची होती
ती? चार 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 एक चार वर्षाची होती ती.
चार साडेचार वर्षाची. तुम्ही येत कशासाठी आले होते?
आम्ही इथं गणेश कुंड बघायला जात होतो, तेवढ्यात माहिती पडलं, मग आम्ही उड्या मारल्या.
तुझं नाव काय?
श्याम अंकुश सोनवणे.
आता अवस्था काय?
हा, आता बरी आहे बुवा, तिचं पाणी पुणी काढलं आम्ही तोंडातून, मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले.
आता अवस्था मुलगी चांगली.
ती कुठं राहते ते काही माहिती नाही आम्हाला.
तुम्ही किती जणांनी वाचवलं?
आम्ही एवढे चार पाच जण. हा भाऊ होता,
पुढे
हा भाऊ होता आणि मी होतो.
आंतरराष्ट्रीय खेळाडू साईराज परदेशी याची सलग सहाव्या वेळेस भारतीय संघात निवड करण्यात आली असून अहमदाबाद येथे चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होणाऱ्या कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी अठ्ठ्याऐंशी किलो वजनी गटात साईराज राजेश परदेशी हा भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करणार आहे. महाराष्ट्रातील एकमेव आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तृप्ती शेखर पाराशर हिची भारतीय संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली असून तृप्तीची ही सलग नववी आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.